नमस्कार, मी स्नेहल. ख्रिसमस आता जवळ येतो आहे आणि सगळ्यांनाच केकची उत्सुकता असते. लहानांपासून मोठ्यांना केक फार आवडतो. जर हा केक आपण घरी बनवून जर मुलांना दिला तर तो खूप पौष्टिक होतो आणि कितीही जरी खाल्ला तरी काही त्रास होत नाही. असा हा केक आपण आज घरी बनवणार आहोत. तर तुम्ही बघा आपण काय काय करायचं ते. मस्त असा घरी आपण केक बनवणार, मी बनवला आहे तो म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. खूप सुंदर असा हा rava cake आपण इथे तयार करतो आहे. आता त्यासाठी आपण आता इथे दोन वाटी म्हणजे दोन हे जे कप आहेत एवढं दोन कप मी रवा घेतला आहे. हा बारीक रवा आहे तरीसुद्धा मी तो मिक्सरला फिरवून घेतला आहे. थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा रवा घेताना. आता तो मी एका बाउलमध्ये काढून घेतला. आता आपण काय करू, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक जो कप आपण ज्या कपाने आपल्या र रवा घेतला आहे त्यात तोच कप अर्धा कप आपण तेल टाकलं आहे, अर्धा कप दही, अर्धाच्या जास्त थोडी साखर आणि अर्धा कप दूध असं टाकून आपण ते सगळं मिक्सरला फिरवून घेतलं. हे बघा, असं मस्त तशी अशी क्रीमी क्रीमी तयार झालेलं आहे. आता हे सर्व आपण त्या मिक्सरच्या जेव्हा आपण रवा फिरवून घेतलेला आहे त्या भांड्यामध्ये हे सगळं टाकायचं आणि चांगलं चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं. अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. खूप मस्त असा हा rava cake तुम्ही घरी बनवू शकता आणि मी हा तुम्हाला कढईत बनवून दाखवणार आहे, त्यामुळे तो आणखीनच तुम्हाला मस्त वाटेल करायला. हे बघा, चांगलं मस्त फेटून घेतलं आहे. खूप सु एकही गुठळी त्यात ठेवायची नाही आपल्याला, हाताने असं फेटून फेटून घ्यायचं. दिसते का गुठळी? नाही ना. आता आपण काय करू, ते दहा मिनटासाठी ठेवून देऊ. आता दहा मिनटं झाले, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर, व्हॅनिला इसेन्स आणि इनोचं एक पॅकेट, अख्खं पॅकेट मी टाकलं आहे. हां, इथे आपण इथे सोडा वगैरे नाही वापरला, आपण इनोचं अख्खं पॅकेट वापरलेलं आहे. आता त्याच सोड्यावरती आपण काय केलं, थोडीशी टुटी फ्रुटी टाकली आणि थोडंसं दूध टाकलं आहे, कारण जे रव्याचं बॅटर आहे ना ते थोडं घट्ट झालं आहे, म्हणून मग अजून थोडंसं पातळ होण्यासाठी त्याच्यामध्ये आपण दूध टाकलं आहे. आता हे पूर्ण एकाच डायरेक्शनने आपण मिक्स करून घ्यायचं. जसं तुम्ही मिक्स कराल ना, जसं जसं फेटाल तसं तसं ते अगदी फ्लफी व्हायला लागतं आणि वरती वरती यायला लागतं. मस्त त्याच्यामध्ये हवा भरली जाते. हे बघा, आता एका बाजूला आपण काय केलं आहे, भांड्याला तूप तेल लावून घेतलं आहे. तूप किंवा तेल तुम्ही काही लावू शकता आणि बटर पेपर टाकलं आहे. त्या भांड्यावरती आपण आता हे ओतलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला मी काय केलं आहे माहिती आहे का, एक कढई ठेवले, कढई तापत ठेवले आणि त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलं आहे. मी आता इथे मीठ वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे. हे बघा, मी तापत ठेवलं आहे, असंच ठेवलं आहे मी साधंच. आणि त्याच्यात आता आपण हे भांडं ठेवून देणार आहे. मिठाचीसुद्धा गरज नाही लागत, अगदी सहज होतं हा केक. एक अर्ध्या तास आता आपल्याला उघडायचं नाही आहे. हे बघा, अर्ध्या तासामध्ये मी उघडून दाखवते तुम्हाला. मस्त आपला, मी गॅस बंद करून टाकला आता. आणि आपला हा केक आता झाला आहे की नाही हे कसं बघायचं, तर त्याच्यामध्ये एक चमचा मी उलटा घातला तर ज्या चमच्याला चिटकत नाही, म्हणजे आपला केक मस्त झाला आहे. आपण तो आता काढून घेऊ साईडला, थोडा थंड होऊन द्यायचा. आणि मग सुरीने त्याचे जे एजेस असतात ना ते मो आधी मोकळे करून घ्यायचे एजेस आणि मग तो उलटा करायचा. हा मस्त असा आपला, हे बघा, थंड झाल्यावरती ना तो आपोआप सुटतो, काही गरज पडत नाही त्याला. आता आपण ताटावरती तो काढून घेऊ उलटा करून. आणि जो खाली आपण बटर पेपर टाकला आहे तो सुद्धा काढून घेऊ, अगदी सहज निघतो बघा. आणि असा सुंदर असा मस्त हा रवा केक आपण इथे तयार केलेला आहे. आता मी कापूनसुद्धा तुम्हाला दाखवते. खूप सुंदर झाला होता आणि त्याचा स्मेल एवढा व्हॅनिलाचा इथे सु येतोय ना, तर आहा काय सांगू तुम्हाला मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करून बघा.